नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक आणि देशी विदेशी अशा या रेसिपीज पाहायच्या असतील तर लवकरात लवकर भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या आणि कृतीने पण एकदम सोपा असणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करते, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? चला तर मग त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या सर्व रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बनवूया चिली सॉस. तर त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम काश्मीरी मिरची घेतली आहे, वाळलेली सुकी मिरची आहे ही. इथे पंधरा ते वीस लसण पाकळ्या घ्यायच्या आहेत, दोन इंच आल्याचा तुकडा, दीड चमचा साखर, एक चमचा मीठ. हे आपण पोहे खायचे चमचे आहेत, त्या चमच्याच्या मापाने घेतलेलं आहे. आणि हे एक वाटीभर व्हिनेगर घ्यायचं आहे, व्हाईट व्हिनेगर आपण जे स्वयंपाकात पदार्थांना वापरतो ते. आता इथे मी काय करते, पाणी गरम करून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या बुडवून ठेवायच्या आहेत. ह्या एक तासभर आपल्याला बुडवून ठेवायच्या आहेत. चला तर मी आता बुडवून ठेवते. चला तर आता या मिरच्या भिजतायत तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही पण नक्की करून पाहायचा प्रयत्न करत जा आणि मला कमेंट करायला विसरू नका. मी गरम पाण्यामध्ये पाऊण ते एक तास एवढं भिजत ठेवणार आहे. हे पहा, हे असं सगळं बिया काढून घ्यायच्या. मी काय करते, असं पिळून घ्या, पिळून काढू शकता किंवा अशी मिरची फाडायची आणि त्याच्यामधली ही बी जी आहे ही सगळी अशी एका भांड्यामध्ये झटकून घ्यायची. हे पहा अशी. तर हे पहा, माझ्या आता सगळ्या मिरच्यांमधल्या बिया काढून झालेल्या आहेत, एवढ्या बिया निघाल्या आहेत. ते मी आता कुंडीमध्ये टाकून देईन, म्हणजे त्याची झाडं येतील छोटी छोटी रोपं. चला तर आपण आता इथून पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूया.
हे पहा, मी एक चमचाभर इथे तेल टाकून घेतलं आहे. आता ते गरम झालं की आपण त्याच्यामध्ये लसूण आणि हे आल्याचे तुकडे टाकून घेऊया. हे पहा, आता तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये हा लसूण टाकून घेऊया, आलं टाकूया. आणि आता हे आपल्या मिरच्या आहेत ना, आपण सीड्स काढून ठेवलेले आहेत, या सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे थोडंसं व्यवस्थित परतून झालं असं की त्याच्यामध्ये टाकूया. आता त्याच्यामध्ये आपण हे पाणी टाकून घेऊया आणि आपल्याला हे झाकून आठ ते दहा मिनिटं ठेवून वाफ काढायची आहे. हे मी आता आठ ते दहा मिनिटं ठेवणार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. तुम्ही जर हा सॉस घरी केलात ना तर बाहेरचा सॉस आणून खायचं विसरून जाल, घरच्या घरीच करून खाल. हे पहा, आठ मिनिटं झाली आहेत, आपल्या मिरच्या छान वाफून निघाल्या आहेत. आता मी त्याच्यावर झाकण काढलंय आणि गॅस पण बंद करते. आणि आता काय करायचंय आपल्याला, हे चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. चला, आपल्या आता या मिरच्या गार झाल्या आहेत. अं, आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे मी मिक्सर जारमध्ये घेतलंय. आता त्याच्यामध्ये ही आपली दीड चमचा साखर ती घालून घ्यायची आहे. एक चमचा मीठ, हे आपला पोहे खायचा चमचा आहे त्याच्या मापाने घेतलेला आहे. आणि हे आपलं विनेगर एवढं आधी घालून आपण मिक्सर फिरवून घेऊया. फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे पहा, मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपलं हे राहिलेलं विनेगर ते पण टाकून घेऊया आणि परत एकदा आणखी फिरवून घेऊया, म्हणजे छान फाईन पेस्ट होईल आपली. हे पहा, हे मिक्सरला फिरवून झालं आहे. हे पहा, अशी सुंदर लाल सॉस सुंदर तयार झाला आहे आणि टेस्ट पण परफेक्ट. बाहेरच्या बाजारात मिळतो ना आपल्याला चिली सॉस, तशीच टेस्ट आहे सेम. तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि त्याच्यापेक्षा पण सुंदर टेस्ट आहे ही. जर तुम्ही घरी करून खाल्लात ना तर तुम्ही बाहेरचा सॉस आणायचं विसरून जाल. हे पहा, याच्यातनं गाळून घेऊया. मोठ्या चाळणीतनं मी हे गाळून घेते. हे पहा, मी आता असा हा गाळून घेते.
आता हा असा गाळून घेतला सॉस की एक स्वच्छ कोरडी बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये भरून ठेवायचा. हा सॉस महिनाभर टिकतो आणि चायनीज पदार्थ किंवा तुमच्या उकडलेल्या भाज्या किंवा तुमचं सॅलड किंवा पुलाव इत्यादी शाकाहारी पदार्थावर हा सॉस चांगला लागतो. तर तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, हा एवढा गाळ असा याच्यामध्ये राहिलेला आहे. आता हा जो सॉस मी गाळून घेतला आहे हा मी एका स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवेल, म्हणजे महिनाभर छान टिकेल. चला तर हे पहा, हा माझा sauce chilli sauce, red chilli sauce तयार करून झाला आहे. आता मी हा स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवेल. आणि ज्यादातर की नाही हा सॉस चायनीज पदार्थावर किंवा तुम्ही जर भाज्या वाफवल्या असतील त्याच्यावर किंवा तुम्ही पुलाव वगैरे काही केला असेल तर त्याच्यावर हा सॉस अतिशय सुंदर लागतो. छान जिभेला चव येते. तर तुम्ही पण नक्की करून पहा. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.